दिसत का?
हा दिसतात दिसतात. तर कसं काय वाटलं लग्न, कसं झालं आज?
एकदम मस्त.
आम्ही लग्नाला गेलतो तर एकदम मस्त लग्न झालं, भारी होतं लग्न बी. खुश भारी वाटतं आता फुल दिल्यामुळं टाकाटक.
हम्म, एकदम. हम्म.
काय चालू तुला गुलाबाची फुलं आवडत आहेत ना?
हा, लय गुलाबाची फुलं आवडते.
लय लय आवडत आहेत. आत्ता दीपाली मॅडम सध्याला जाडून काढतात बघा सकाळ सकाळ, कारण लग्नाला जायचंय त्याच्यामुळे आजवर काम आवरायचे सगळे. आत्ता सूर्य म्हणजे उगलाय, म्हणजे सकाळचे सात वाजल्यात आणि आज लवकर आवरायचंय आणि आज जायचंय लग्नाला. आज लग्न आहे चुलत भावाचं, त्यामुळे सकाळ सकाळ लवकरच आवरावं लागेल आणि लग्नाला जावं लागेल. आज लग्न स्पेशल दिवस आहे, सुट्टी आहे कामाला पण, म्हणजे ड्युटीला दुकानाला जातो ते पण सुट्टी आहे आणि जायचंय स्पेशल लग्नाला. बघू कसं काय लग्नाचा एन्जॉय होतोय. शेळ्यांपासला जाडून वगैरे काढायचंय आणि लग्नाला आवरायचंय. बघा कसं मस्त सूर्य उगलाय सकाळ सकाळ आणि मस्तपैकी सकाळचे काम आवरायचं काम चालू आहे दीपालीचं. तर दीपालीचं आवरलंय, आंघोळ करून आता जाडून काढतीये. अजून थोडासा स्वयंपाक करायचा सकाळचा नाश्ता करायसाठी. अरे बापरे, म्हणजे झालं वर्ष, एक वर्ष झालं ह्या झाडाला.
एक वर्ष होऊन गेले त्यांना.
हा हा. तर वालाचं झाड आहे ते फवारणी चालू आहे. तर वालाला काय होतं, रोग पडतोय, पडावं नाही म्हणून झाड आहे.
लाईट गेली बाई अण्णा.
लाईट गेली असेल. तर वर काय झालंय, वरून वर येल गेलाय ना, वरून फवारायचं काम चालू आहे सध्याला. तर भरपूर येल मोठा झालाय, पण सगळीकडं फवारून घ्यावं लागेल. दीपाली म्हणती गुलाबाला फुलं आलीत, गुलाबाचं एक झाड लावलं होतं त्याला फुलं आलीत. ओके, तूच लावलंय ना झाड?
किती आले? हा,
बर बर बर, चांगले आलेत, दोन तीनच आलेत पण आलेत.
सहा आले, सहा.
हा. तर आत्ता सध्याला दीपालीला म्हणले आवरुंगी लग्नाला जायचंय, तर मी आष्टीला जाणार आहे पहिल्यांदा, माघारी येतो तुला न्यायला. आणि जर इथं मोठी गाडी असली तर गाडीत बसून ये, पण मला सकाळ सकाळ हा मग मला सध्याला आष्टीला दुकानात थोडं काम आहे, त्याच्यामुळे मी पटकन जाणार आहे सकाळी वावरून आत्ता.
हो, मग तुम्ही आम्हाला न्यायला माघार येता ना? हम्म. हम्म.
आणि जर इथून मोठी फोर व्हीलर एखादी गाडी आली तर तुम्ही विराज तुम्ही बसून या, आणि जर नसेल तर फोन लावा, मी तुम्हाला न्यायला येतो. आणि हे सगळं आवरून येतो तुला न्यायला मी माघारी.
आवरते.
दुसरी गोष्ट अशी झाली की मला लग्नात कपडे घालायला मी ड्रायक्लिनला टाकले होते दोन शर्ट. ते शर्ट टाकले मी दोन तारखेला आणि आज आहे तेरा तारीख. तेरा तारखेला आज लग्न आहे, पण ते काय कपडे आलेच नाहीत. प्रॉब्लेम असेल तर आता काय करायचं, आष्टीला जाऊन एक फक्त हे घ्यायचंय मला, एक शर्ट घ्यायचंय पांढरं व्हाईट एक मस्तपैकी घालायला. सकाळ सकाळ मला बूट आहे का घालायला ते आणि सगळ्या गोष्टी अजून बघायच्यात आणि जायचं आष्टीला. मागं कुरकुरा होता, कुरकुऱ्यावर पाय पडला. तर बघतो तयारीला मला पॅन्ट वगैरे आहे का कपाटात आणि बूट पण आहे का बघावं लागेल. कपाटात तर एक पॅन्ट आहे नवी आहे घालायला आणि दुसरी पण आहे नवी एक कोणची तरी कपाटात. सध्याला तर काय अडचण नाही पॅन्टीच्या, दोन पॅन्टी इथं कोणची बी घालू शकतो, दोन्ही नव्या आहेत. तर दुसरी वस्तू अशी आहे की आपण आणलेला होता बूट, कधी आणलेला आहे दीपावलीला, तो आता लग्नासाठी आपण घेऊ म्हणलं. बूट आणला होता मी दीपावलीला, हजार रुपयाचा बूट आणला होता, पण अजून घातला बी नाही. त्याला असा बूट आणलाय आणि सकाळ सकाळ दुकानाला गिऱ्हाईक पण चालू आहे. आता बूट तर आहे आपल्याला घालायला, नवीन पॅन्ट आहे, फक्त एक शर्ट घ्यायचं आहे पांढरं, म्हणजे झालं लग्नाची तयारी आपली झाली. आपली म्हणजे माझी एकट्याची तर झाली, दीपालीचं त्यांचं सगळं रेडी कपडे आहेत त्यांना. त्यांना जर झालं बेस्टपैकी एकदम टाकाटकमध्ये नटून खटून.
माझे फोटो काढा की चांगले जरा एक त्याच्यात.
फोटो का फोटो घेऊ काढून आपण तुझे दोन चार फोटो बी काढतो तुझे.
हा हम्म,
उद्या ब्लॉग येतोय आता <laughs> युट्यूबला.
थोडाफार टाकू ना.
आता.
तर बोला मॅडम,
काय बोला,
तर कसं काय वाटलं लग्न, कसं झालं आज?
एकदम मस्त.
आम्ही लग्नाला गेलतो तर एकदम मस्त लग्न झालं, भारी होतं लग्न बी. तर दीपाली आता पोज देणार आहे आणि असे फोटो काढणार आहे. कशी पोज देते दीपा? तर बघा कसे काढू, असं काढू की बरं
चला मी आता तुमचे फोटो काढते आता.
फोटो फोटो काढायचे ना आपल्याला, ही ही निघलं पाहिजे बरं का, मागचं थोडं हिरो, म्हणजे हिरव्यात फोटो चांगले निघतील.
हम्म हम्म
आणि आता फुल फोटो निघाला पाहिजे माझा पूर्ण एक, कुठेतरी आपले एक आज आठवण राहील असं.
हम्म हम्म हा तुमचे बुटच नाहीत दिसत.
हां सगळं दिसतो मी पूर्ण. हां असा असं फुल कसं काय मागं जात <laughs> मागं असं म्हणतोय, फुल निघाला पाहिजे मस्त एकदम असं एकदम.
बुट दाखवा ना वर पाय करून. मेन मुद्दा तर बुट पाहिजेत ना, बुट दाखवले पाहिजेत ना.
हा हा दिसत नाही पण तर असं मग मस्तपैकी इकून एक इकून एक आता असं असं दोन तीन पोज देणार मी अशा अशा पोज.
हा दिसतेत आता असे तुमच्या. हा अजून हा मग आता लय छान फोटो आलेत.
हा असे फोटो काढायचा.
हा
तर उन्हात आल्या चांगलं निघतंय का सावलीत निघत चांगलं?
कसं बी छान निघतंय, उन्हात बी निघतंय, तसं बी छान दिसतंय.
उन्हात बी निघतंय आणि असं मागायला ओके, मग काय अडचण नाही. हां हां
मोबाईल तडकला असून गो, तेल नाही लावलं त्याच्यावर.
हम्म, जाऊ दे आता काय ना, आता नवीन केस येतील चांगले.
चला पांढऱ्या शिपीत बूट घेतलाय मला.
यात तर आजच्या दिवसाचा सुरुवात अशी झाली. आज सगळं लग्न वगैरे झालं, गेलो दीपा मी आलो. आता जायचंय ड्युटीला पुन्हा एकदा आष्टीला. चार वाजल्यात पण भरपूर काही गोष्टी राहिल्या तिथंच माझ्या, तर मला तिथून पुन्हा काही यायच्यात घेऊन, तर म्हणून जायचं आष्टीला. आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. चला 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 मॅडम आल्यात, चला.
अयो का करता बाबा? चला ताई, हळूच वाजू नका.
आता वाजल्या चार जवळपास,
हां
तर पाच सहा येतो सात वाजेपर्यंत संध्याकाळी.
हा ल लवकर या,
काय दुकानाचं काय सामान थोडंफार राहिलेलं तेवढं झालं.
लवकर या. हा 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 हा
हा चला येऊ का मग?
बाय. मॅचिंग मॅचिंग
हा मॅचिंग मॅचिंग आयला आपण जाताना इकडे इकडे कपडे होते, आता तर मॅचिंग मॅचिंग झाली.
आता मॅचिंग मॅचिंग.
तर दीदी रडते लक्ष ठेव. आणि हा विराजला पण आता येते ना विराज आणि ते.
आता झोपली ती, येते ना ती आता.
हा जाऊ का मग मी?
हा हा
दुकान दिलंय उघडून, चालतंय. आज सगळेच गेलेत लग्नाला, कोणी आमच्याकडे राहिलंच नाही. आहे थोडेफार माणसं, पण जास्त करून लग्न मोठं होतं तर सगळेच गेले ते, आहे की नाही?
कोणीच नाही राहिले. हा हम्म सगळं.
जाऊ का मग शेवट, बाय बाय.
हाय बाय.